एक मिनिट, एक मिनिट.
सर, आज अ,
अरे. राऊतसाहेब, पंतप्रधान आज मुंबईत आहेत आणि विविध कार्यक्रम आहेत, त्याचबरोबर महायुतीच्या आमदारांशी ते संवादही साधणार आहेत.
विधानसभेच्या नंतरचा पहिलाच दौरा.
बघा, प्रधानमंत्री आहेत, देशाचे प्रधानमंत्री मुंबईत येतात. mumbai देशाची आर्थिक राजधानी आहे. मुंबईच्या विकासासाठी जर त्यांची काही पावलं पडत असतील निरपेक्षपणे, गौतम अदानीच्या विकासासाठी नाही म्हणत मी, मुंबईच्या. काही लोकांना असं वाटतं की अदानीचा विकास म्हणजे मुंबईचा विकास. जर मुंबईसाठी येत असतील तर mumbai सगळ्यांचं स्वागत करते. ते तर आमचे प्रधानमंत्री आहेत देशाचे. आता धारावीचा प्रश्न आहे, आम्ही त्यांच्याकडे काही मागणी केली आहे, धारावी लुटू देऊ नका आमची. त्या संदर्भात काय घोषणा करतात का पाहावं लागेल आम्हाला. बाकी प्रधानमंत्री मणिपूरला केव्हा जात आहेत हा एक मोठा प्रश्न आहे. ते लवकरच जातील अशी आमची अपेक्षा आहे. आता ते मोकळ्यात निवडणुका Delhi च्या झाल्या की त्यांना फार काही निवडणुकांच्या प्रचाराचं काम नसेल, मग त्यांनी मणिपूरला जावं. पण मुंबईत आलेत, आम्हाला आनंद आहे. प्रधानमंत्री पुन्हा एकदा आलेत. कोणाला भेटणार आहेत ते? महायुतीच्या आमदारांना भेटणार आहेत. भेटू द्या, त्यांनीच निवडून आणलंय. मग महायुतीच्या मंचावरती ईव्हीएमचं मशीन ठेवलं पाहिजे. आज ईव्हीएमचं मशीन ठेवलं पाहिजे, त्याची पूजा केली पाहिजे. म्हणजे राष्ट्रपुरुषांचे फोटो ठेवण्यापेक्षा ईव्हीएमचं मशीन ठेवलं पाहिजे, नोटांची बंडलं ठेवली पाहिजेत. आणि मग ह्या सगळ्यांच्या माध्यमातून हा जो महायुतीला विजय प्राप्त झाला त्या विजयाच्या शिल्पकार मग मंचावरती येतील. एकंदरीत जे काय चाललंय ते पाहत राहायचंय, बाकी काय आहे.
मग राऊतसाहेब, पंतप्रधानांच्या दौऱ्यामध्ये जेव्हा महायुतीच्या आमदार आणि मंत्र्यांशी ते संवाद साधणार आहेत, अशा वेळेस मंत्री धनंजय मुंडे यांना या कार्यक्रमापासून दूर ठेवण्यात आले. आज ते परळीत आहे.
असं आहे की धनंजय धनंजय मुंडे यांना कार्यक्रमापासून दूर ठेवण्यात आलंय नाही आलंय याच्याविषयी माझ्याकडे अधिकृत माहिती नाही. खरं म्हणजे अजित पवार, हसन मुश्रीफ असे अनेक मंत्री, बरं का, असे अनेक मंत्री आहेत ज्यांच्यावर स्वतः आमच्या प्रधानमंत्र्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले होते जाहीर मंचावरून, प्रफुल्ल पटेल. मग त्यांना पण दूर ठेवणार आहेत का?
ही ढोंग आहेत, ही सोंग ढोंग आहेत. अजित पवारांवरती जे प्रधानमंत्री दोन दिवसापूर्वी सत्तर हजार कोटीच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप करतात, अशोक चव्हाणांवरती आरोप करतात, ते आज मंचावरती असणार आहेत. मग धनंजय मुंडेवरती अन्याय का? जर तसा असेल तर, जर खरोखर तसा असेल तर मुंड्यांवरती अन्याय का? महायुतीमध्ये चाळीस टक्के लोक हे टेंटेड आहेत, कलंकित आहेत आणि ते कलंकित आहेत हे स्वतः देवेंद्रजी फडणवीस आणि narendramodi हे वारंवार सांगत राहिले. आता ते कसे काय मग स्वच्छ झाले? त्यामुळे धनंजय मुंडेंना एक न्याय आणि इतर मंत्र्यांना दुसरा न्याय, हा काय प्रकार आहे? हे फार संशोधनाचा विषय.